नाही आवडलं?
आवडलं, नेक्स्ट टाइम घेतो.
हा.
घे.
नेक्स्ट टाइम घेतो.
नाही आवडलं?
आवडलं.
यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़।
देऊ मग त्याला अजून.
या मार्केटमध्ये 200 ते 550पर्यंतच खूप छान असे चप्पल, शूज आहेत. फॅन्सीमध्ये देखील आहेत. खूप छान क्वालिटी आहे, लेदरमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच की किती छान छान असे शूज, चप्पल्स आहेत आणि आम्ही खूप छान जास्त शॉपिंग केली आहे.
छोटेवाले आहेत 15 रुपयाला. किती छोटे आहेत, किती क्यूट आहेत ना. घ्या वाटायला सगळे. हे 20 रुपयाला ना? आणि हे वाले हे 25ला असतात.
नाही, ते 30 रुपयाचं.
हां, आणि हे बाकीचे?
प्रत्येक चमच्यांची प्राईस त्यांच्या साईजनुसार 5-10 रुपयांनी जास्त आहे. आणि हे जे हनीचं आहे हे 120 रुपयाला होतं आणि खूप छान याचं उड आहे. तर त्यामुळे ना इथे खूप छान छान वस्तू भेटत आहेत. आणि जी हातामध्ये माझ्या जाऊबाईच्या ती टोकरी होती ती त्यामध्ये आपण पोळ्या देखील ठेवू शकतो आणि फ्रूट्स देखील ठेवू शकतो. आणि ती फक्त आणि फक्त 120 रुपयाला आहे आणि वॉशेबल आहे. ही जी पिन आहे ही 80 रुपयाला आहे. इथे सॉन्ग लावलेलं होतं तर त्यामुळे मला म्यूट करावं लागलं आणि व्हॉइस ओव्हर द्यावा लागला. सॉन्ग लावलेलं असल्यामुळे कसं कॉपीराईट येऊ शकतं आणि व्हिडिओ डिलीट करावं लागेल, तर त्यासाठी मग मी म्यूट करूनच मी इथे तुम्हाला सांगत आहे. नाहीतर मी व्हॉइस ओव्हर देण्याची गरज नव्हती. इथे मी सगळं ह्या लेडीजला विचारलेलं होतं प्रत्येक वस्तूंचे प्राईस देखील. आणि वरती जो हत्ती आहे तो इतके छान छान आहेत, तर सेटमध्ये अवेलेबल आहे.
650ला आहे.
650. असं खराब वगैरे नाही होणार धुतल्यावरती?
लाईफ टाईम ठेवा, काही होत नाही.
काही हत्ती जे आहेत दोनच्या सेटमध्ये अवेलेबल आहेत आणि सिंगल हवं तर घेऊ शकतो आपण. आणि काही जे हत्ती आहेत तर चारच्या सेटमध्ये आहेत. 1600, 3200 असे प्राईस आहेत पूर्ण सेटची. आणि तुम्ही इथे पाहू शकताय की हा किती सुंदर असा डब्बा आहे पोळीचा. आणि हा पोळीचा डब्बा त्यांनी 1250 रुपयाला सांगितलेला. खूप छान आहे. मसाल्याचा डब्बा देखील आहे. इतकी छान क्वालिटी आहे ना, मी तुम्हाला काय सांगू की असं वाटत होतं की सगळ्याच वस्तू इथल्या घ्यायला हव्या. आणि खालती ज्या आहेत ना त्या मिठाच्या देखील छोटे छोटे जे असतात किचनमध्ये आपण बरण्या ठेवतो सिरॅमिकच्या, त्याच पद्धतीतल्या छोट्याशा ज्या आहेत लाकडी देखील आहेत. खूप छान आणि तुम्ही पाहू शकताय की इथे बेलणं आणि हे काय काय आहे या जास्त मला गोष्टी माहिती देखील नाही आहेत, तेवढ्या आहेत इथे. खूप सुंदर सुंदर होत्या आणि पाहतच राहावं असं वाटलं होतं. पण त्यांनी नंतर मला हे सांगितलं की या वस्तूंच्या डिझाईन ज्या आहेत तर आम्ही स्वतः बनवायला सांगून बनवून घेतलेल्या असतात, तर त्यामुळे इथे शूट करायचं अलाव नसतं. इथे तुम्ही पाहू शकताय लाकडी हंस देखील आहेत, खूप सुंदर होते, पण कॉस्टली देखील होते, पण त्यांची क्वालिटी देखील तशीच खूप छान होती. तर तिथून आम्ही निघालो आणि पुढे व्हिडिओ शूट नाही केला, कारण की तिथं अलाव नव्हतं व्हिडिओ शूट करणं.
असं पाठी पाठी राहिलं तर मग बसतील.
हे किती सुंदर काढले बघ ना, अन्नपूर्णा सदापूर्ण.
खूप छान आहे.
वाव, खूप सुंदर आहे का? रेट रेट विचारावं लागेल आता.
काय प्राइजेस आहेत? कोण आहे इथे?
छोटीच होती मला तर. छोटी होती.
तिथे आम्ही स्पून घेतलेलो आणि ती टोकरी वगैरे घेतलेलो, एक दोन वस्तू पिना वगैरे घेतल्या आणि तिथून निघालो. आणि ह्या इथे जे चप्पलचं दुकान आहे ना, शूज चप्पल इथे कोणतीही घ्या, 550ला होत्या. 450 आणि 550 दोनच रेट होते. यामध्ये कोणतीही घ्या, खूप छान डिझाईन होते, खूप छान वर्क होतं आणि लेदर देखील खूप छान होतं. तर इथे पाहत होतो आम्ही. जे आता मी शूज देखील घालून पाहिलेलं होतं, तर ते देखील 550ला होतं. तर हे आहे जे शूज आणि हा शूज जो आहे तो माझ्या जाऊबाईने घेतलेला आहे. मला एवढा वर्कवाला नव्हता हवा, तर त्यामुळं मी हा घेतलेला नाही. महाबळेश्वरच्या मार्केटमध्येच हे जे आहे चप्पल, शूज वगैरे सगळं हे जे मार्केट आहे, इथे एक ना एक वस्तू सगळ्याच मिळतात आणि खूप स्वस्तमध्ये भेटतात आणि क्वालिटी एक नंबर आहे. अशी क्वालिटी मला वाटतं की दुसरीकडे कुठे मिळणार नाही एवढ्या कमी प्राईजमध्ये. तर त्यामुळे तुम्ही जर कधी महाबळेश्वरला आलात तर ह्या मार्केटमध्ये थोडंसं फिरून पहा आणि खूप साऱ्या वस्तू तुम्ही घेऊन जासाल. इथे एक दोन वस्तू देखील घ्यायला जर आलात तुम्ही तर 10 एक वस्तू घेऊन जाणार, असं आहे हे मार्केट. तर इथे आम्ही भरपूर सारे, तुम्हाला आता नंतर मी एका व्हिडिओमध्ये दाखवेलच की आम्ही किती साऱ्या चप्पल आणि शूज घेतलेले आहेत. माझ्या जाऊबाई बोलत होती की आपण तर दुकानच लावू शकतो, इतके सारे घेऊन गेलो, कारण की खूप स्वस्त होते. एवढ्या प्राईजमध्ये आपण एक दोन चप्पलचे जोड जर घ्यायला गेलो मार्केटमध्ये तर जेवढे पैसे द्यावं लागतील आपल्याला तेवढ्या पैशामध्ये इथे 5-6 जोड आपल्याला भेटत असतील, त्याच्यापेक्षा जास्त भेटत असतील, तर मग का नाही आपण आणणार ना. तर त्यामुळं आम्ही आणलेलो.
आणि तुम्हाला हे मार्केट कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा.
माझा नंबर आहे का गेलाय?
या मार्केटमधल्या कोणकोणत्या वस्तू तुम्हाला देखील आवडल्या आणि या मार्केटमधील ज्या वस्तू आहेत त्यांचे रेट्स देखील मी सांगितलेले आहेत, ते बरोबर आहेत का, स्वस्त आहे की महाग आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टी छान वाटल्या हे देखील कमेंट करून सांगा.
एकदम सुंदर. खूप सुंदर वा. फक्त 550 रुपये.
आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
फक्त 550 रुपये, फक्त 550 रुपये.
आणि या व्हिडिओच्या नंतर उद्या येणारा जो व्हिडिओ आहे, जो महाबळेश्वरमध्ये आम्ही पहिल्यांदा जो स्पॉट पाहिला त्याचा व्हिडिओ येणार आहे.
अरे प्लीज यार, काय टाइमपास आहे.
तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.